महाराष्ट्राच्या राजकारणातील आणि इतिहासातील काळा दिवस अशा पद्धतीची नोंद करावी अशी दुर्दैवी घटना आज सकाळी सकाळीच महाराष्ट्राच्या भूमीमध्ये घडलेली आहे. महाराष्ट्राचा एक कणखर नेता, आपल्या विचारांशी कधीही तडजोड न करता आपल्या मताशी ठाम राहणारा नेता म्हणून महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांची अख्ख्या महाराष्ट्राला ओळख होती आणि आज सकाळी अचानकपणानं त्यांचं विमान अपघातामध्ये दुर्दैवी निधन झालेलं आहे. कैलासवासी अजितदादा पवार यांच्याबरोबर अनेक दिवसाचं संबंध असणारं माढा तालुक्यातील सन्माननीय माजी आमदार बबनदादा शिंदेसाहेब यांचं घराणं आहे. सध्या बबनदादा शिंदे हे त्यांच्या आरोग्य उपचारासाठी अमेरिकेत स्थायिक आहेत. त्यांनी आमदार म्हणून अजितदादा पवार यांच्या साय बरोबर जिव्हाळ्याचं राजकारण केलेलं आहे. त्यांचं वैयक्तिक संबंध देखील त्या घराण्याचं पवार घराण्याशी अतिशय चांगलं होतं. आज बबनदादा शिंदे यांचे चिरंजीव रणजित भैया शिंदे या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांच्याकडून अजितदादांच्या काही आठवणींना आपण उजाळा देण्याचा प्रयत्न करणार आहोत. भैयासाहेब, खरं तर आज महाराष्ट्रामध्ये अतिशय दुःखद घटना सकाळी सकाळी घडली. सगळा महाराष्ट्र निवडणुकीच्या प्रचाराच्या रणधुमाळीमध्ये कार्यरत असताना अचानक अजितदादा पवार साहेबांचं दुःखद निधन झाल्याची बातमी समोर येते. अजितदादांचं आणि सन्माननीय बबनदादा शिंदे साहेबांचं जिव्हाळ्याचं संबंध होतं. काय आठवणी सांगचाल भैयासाहेब दादांच्या?
खरं तर सकाळी नऊ वाजता ही दुःखद बातमी मला कळाली आणि अतिशय वाईट असा आजचा दिवस आहे. कारण आदरणीय दादा हे गेल्या तीस वर्षापासून आदरणीय बबनदादांनी त्यांच्याबरोबर अजितदादांबरोबर काम केलेलं आहे आणि अतिशय धडाडीचा नेता आणि प्रशासनावर प्रचंड पकड असणारे आणि दिलेला शब्द शंभर टक्के पाळणारे, खोटं न बोलता ज्या गोष्टी करायच्या त्याला कधी न घाबरता ते करणारच. आणि एखादी गोष्ट चुकीची असेल आणि ती करायची नाही म्हणून एकदा सांगितलं तर ते शंभर टक्के त्याचे परिणाम काही जरी असले तरी त्या भूमिकेशी ठाम राहणारे अशी अजितदादांची ओळख होती. या माढा मतदारसंघामध्ये त्यां त्यांच्या माध्यमातून सातत्याने आत्तापर्यंत चांगल्या पद्धतीनं या विकासाच्या सगळ्या योगदानामध्ये आदरणीय बबनदादांना, संजय मामांना त्यांनी सातत्याने सहकार्य केलेलं आहे. आणि खरं तर आज ही दुःखद अशी घटना घडलेली आहे. मी माढा मतदारसंघाच्या वतीनं आणि आमच्या शिंदे कुटुंबियाच्या वतीनं त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो.
दादांची एखादी अजितदादांच्या संदर्भानं बबनदादांची एखादी आठवण काय सांगता येईल भैया?
अजितदादांच्या बाबतीत अजितदादा म्हणजे आमच्याकडं गेल्या ह्या तीस वर्षामध्ये कुठलाही कार्यक्रम असला तरी अजितदादांना दादांनी सांगितलं तर अजितदादा एका शब्दाने कधी टाळत नव्हते किंवा कधी नाही म्हणत नव्हते. आणि दादा हक्काने अजितदादांना एखादी गोष्ट सांगितली, कधी कधी अजितदादांच्या काही गोष्टी मनाच्या जरी अजितदादांना ते करायच्या नसल्या आणि दादांनी जर सांगितलं तर अजितदादा हे शंभर टक्के दादांचं ऐकत होते. आणि अशा पद्धतीचं अतिशय चांगले संबंध अजितदादांशी आमच्या सर्व कुटुंबियांचे होते. पण आज ह्या घटनेने अतिशय म्हणजे दुःख होत आहे, कारण राज्यामध्ये धडाडीचा आणि अतिशय स्पष्ट वक्ता असा आज तागायत कुठलाही नेता नव्हता. अजितदादांसारखं स्पष्ट बोलणारा कुठलीही आज नेता नाही.
हे होते रणजितसिंह शिंदे. खरं तर राजकारणाच्या पलीकडे जाऊन अजितदादांनी आपलं कामकाज केलेलं होतं. त्यांना पक्षीय राजकारणाचा गंध त्यांनी विकास कामामध्ये कधी येऊ दिला नाही. समोरचा कार्यकर्ता कुठल्या पक्षात आहे किंवा तो काय काम घेऊन येणार आहे याच्यापेक्षा त्या कामाची निकड किती आहे हे बघूनच अजितदादा कार्यकर्त्यांना सांभाळत होते. सगळ्याच पक्षात खरं तर अजितदादांना मानणारा प्रचंड वर्ग होता आणि अशा परिस्थितीमध्ये आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जिल्हा परिषदेच्या निवडणुकीच्या प्रचाराची रणधुमाळी सुरू आहे. पण आज महाराष्ट्र ठप ठप्प झाला आहे, निशब्द झाला आहे आणि सगळ्या प्रक्रिया जागेवरती थांबलेल्या आहेत. रणजितसिंह शिंदे यांनी बबनदादांच्या बाबतीमध्ये अजितदादांच्या आठवणींना उजाळा दिला या ठिकाणी. अशा महाराष्ट्रातील अनेक लोकांच्या आज अजितदादांच्या बाबतीत आठवणी आहेत, त्या जसजशा आमच्यापर्यंत पोचतील तशा आपल्यापर्यंत आम्ही पोचवण्याचा प्रयत्न करू.